आज मी तयारीने उभा आहे तुमची तयारी काय मला कल्पना नाही मी तुम्हाला एकच आठवण सांगतोय माझी तयारी मी तुम्हाला सांगतो ब्याण्णव त्र्याण्णव साली जेव्हा दंगा भडकला हो होता देशद्रोहांच्या विरुद्ध तुम्हीच सगळे शिवसैनिक रस्त्यावरती उतरला होता आणि छातीचा कोट करून मुंबई वाचवली होती तेव्हा एक व्यक्ती आली होती बाळासाहेबांकडे बाळासाहेब आता बस झालं आता पुरे झालं आता ती कोण व्यक्ती मी सांगत नाही आज आहे ती हयात आणि बाळासाहेबांनी सांगले से की अरे एक पिक्चर मी पाहिला प्रहार नावाचा कोणाचा नाना पाटेकर किती जणांनी पाहिलाय आहे ना त्याच्यामध्ये नाना पाटेकर त्या गुंडांसमोर उभा राहतो आणि त्यांना सांगतो कमान केल मे तसा मी या गद्दारांच्या समोर उभा आहे आणि सांगतोय त्या म्हणा कमान केल मे असेल हिमत तर या अंगावर फक्त अंगावर येणार असाल तर एक गोष्ट नक्की करा अमिताभ बच्चनचा तो पिक्चर होता ना अँब्युलन्स घेऊन यायचा तसा अंगावर माझ्या येणार असेल तर अँब्युलन्स घेऊन यायची कारण येताना सरळ याल जाताना आडवे होऊन जाल सगळ्यांना धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र भाषणात म्हणाले मेळाव्यामध्ये कमान किलमी कमान किलमी इंग्लिश पिक्चर बघून आले असतो हा सुटीला तिकडे गेले होते लंडनला शंभूराज म्हणताय पण मला एकच सांगायचंय मरे हो मरे होय को क्या मारना है अरे महाराष्ट्रातल्या जनतेने विधानसभा तुमचा मुर्दा पाडलेलाच आहे आणि म्हणाले मारायला आलात तर म्हणाले मारायला आलात तर अँब्युलन्स घेऊन या आता काय बोलायचं अँब्युलन्स घेऊन या मधून परत जाल म्हणजे तुम्हाला आम्ही फटके देऊ तुम्ही परत जाल पण नुसताच शोर नुसताच करून शोर मनगटात येत नाही जोर हे लक्षात ठेवा वाघाच कातड पांघरून लांडगा वाघ होत नाही त्याला शेर का कलेजा लगता है आणि मनगटात जोर ला लग... तो, नुसता तोंडाच्या वापा सोडून चालत नाही त्याला मनगटात ताकद लागते आणि तोंडात दम असून चालत नाही तर मनगटात दम लागतो तो या माझ्या शिवसैनिकांमध्ये आहे आमच्या नदाला लागू नका तुम्ही अरे तुम्हाला आम्ही दोन अडीच वर्षापूर्वी दाखवलंय तीन वर्षापूर्वी तुमच्या टांगा पलटी घोडे फरार करून टाकले आम्ही आमच्या नादाला काय लागत आहे अरे एकनाथ शिंदे बाळासाहेबांचा सच्चा कार्यकर्ता धर्मवीर आनंदिगे साहेबांचा कार्यकर्ता आहे बाळासाहेबांनी भाषणात सांगितलंय धर्मवीर आन, आनंद दिघेंच्या तालमीतले लोक आहेत हा एकनाथ आहे आमच्या नादाला कशाला आम्ही कोणाच्या नादाला लागत नाही हम किसको छेड़ते नहीं अगर हमें कोई छेड़ेगा तो हम छोड़ते नहीं जाओद